नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
आमदार सुरेश धस यांच्या निवासस्थानी वंचित, शोषित, भटके-विमुक्त समाजासोबत दिवाळी पाडवा साजरा. दिवाळी पाडव्यानिमित्त आमदार सुरेश धस यांच्या निवासस्थानी आज वंचित, शोषित आणि भटके-विमुक्त समाजातील बांधवांसोबत दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही समाजातील वंचित घटक मोठ्या उत्साहात आमदार सुरेश धस यांच्या निवासस्थानी एकत्र आले होते. दीन, दलित, वंचित, शोषित समाज घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने दिवाळीचा हा अनोखा सोहळा गेल्या अनेक वर्षांपासून धस परिवार आयोजित करत आहे. आमदार सुरेश धस यांनी या निमित्ताने उपस्थितांशी संवाद साधत सांगितले की शोषित, वंचित समाज घटकांच्या जीवनात उन्नतीची पहाट यावी, त्यांच्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलावे, हा आमचा सततचा प्रयत्न आहे. त्यांचे वडील स्व. रामचंद्रदादा धस यांनी सुरू केलेल्या या परंपरेला आजही आमदार धस पुढे नेत आहेत. समाजातील बालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून स्वतःही आनंदित होणारे हे आगळे वेगळे व्यक्तिमत्व म्हणून आमदार धस ओळखले जातात. Tejwarta news network, Ashti, Beed.
मला जे आठवतंय, माझ्या आजोबापासून ही प्रथा आणि परंपरा चालू आहे. वंचितांची, भटक्यांची, गोरगरिबांची दिवाळी गोड व्हावी या एकच उद्देश याच्या पाठीमागे असतो आणि तो उद्देश सफल करण्यासाठी आम्ही 100% या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळं पालावरच्या जे ज्यांच्या जीवनामध्ये अजून पहाट झालेली नाही अशा गोरगरीब लोकांची दिवाळी साजरी करण्याचं काम हे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा सुरू आहे.
सध्या शेतकरी पण थोडा अडचणीत आहे, त्यांची पूर्ण दिवाळी गोड होणार होती.
यावर्षी शेतकऱ्याच्या धैर्याला तर या ठिकाणी सलाम करावा लागेल. अतिशय धैर्यानं शेतकऱ्यांनी दिवाळी ही साजरी केलेली आहे. परंतु एक आनंदाची बाब आहे की दिवाळीच्या दिवशी, आदल्या दिवशी आणि आता सुद्धा शेतकऱ्यांचे पैसे हे अकाउंटवरती त्या ठिकाणी पडतायत आणि अकाउंटवरती पडल्यामुळं त्यांची सुद्धा दिवाळी या ठिकाणी काही प्रमाणात, सर्व 100% पोहोचले असं मी म्हणणार नाही, कारण 2 दिवस बँकाही बंद आहेत आणि बंद असल्यामुळं काही अडचणी त्या ठिकाणी आलेल्या आहेत. परंतु बऱ्यापैकी दिवाळी या ठिकाणी साजरी झाली. फटाका स्टॉलवाले साधारणतः व्यापारी या सर्वांशी आपण चर्चा करतो आणि त्या चर्चेमध्ये ही बाब लक्षात येते.
धाराशिव.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.